ए ब्रदर, कवर चाललास लोणावळ्याला? एकविरा माते की. चला बाय, आता निघालोय. दारू ए रुबी, रुबी, चल आतमध्ये. ए चल आतमध्ये, चल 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 चल, निघू, चल पटापट, चल ग, चल आजी. चला बाय, आता निघालोय आम्ही. किती वाजले रे? साडे
4:20 झाला.
अरे थोडं तयारी करतो तू रे. अरे नाही रे, लॅपटॉप.
चारला होता तू.
तू झोपला नाही तेव्हा.
लाल रे, लास्ट तुला.
बाई, अक्का रात झोपलो नाही आम्ही. किती वाजले न पण?
4:20.
4:20. 4ला निघायचं, 3ला निघायचं होतं ना?
चारला, चारला.
4ला का? Okay boss. चला बाई, कुठे चाललो हे प्रश्न पडला असेल तुम्हाला, तर एकविरेला चाललोय बाई. वन नाईट आहे तिकडेच. तर बाकी सगळं गाडीत बोलू, आता ट्रॅफिकमध्ये फसून आम्ही. चला, आम्ही एक, दोन, तीन, चार आणि प्रतीक पाच झुमला आहे. सोडायला नाही दाखवू शकत, टी शर्ट नाही घातले त्याने. बॉडी दाखव रे बॉडी. आ तन्मय पाटील काय गेलता रे? राहिला. चल एकविरेला.
चल. आई माऊलीचा.
उदो उदो, चल. ए जय, गाडी घे तिकडे. बाई, फोर व्हीलर मध्ये चाललोय. माझ्या मित्राची फोर व्हीलर घेतले, भाग्यजीतची स्विफ्ट आहे. आणि बाईक लावून घेतो फटाफट घरी. ही कार आहे ही, ही बघा, ही कार आहे. चला बाई, मिलिंदाच्या इथून आम्ही आता एवढ्या रात्री 4:30ला उठवलं, बिचारी काकूला उठवलं आणि घेतले हार आणि नारळच घ्यायला विसरलेलो. तर गाडीला लावून घेतो आणि गावदेवी जवळ फोडून फटाफट निघतोय. चला बाई. ए चल रे, ए फोटो. हे बघ, बॉडी बिडी दाखवत काय चालू आहे.
आमची बॉडी तीनदा.
चल रे, बाय.
तीनदा गाडी उतरून नको.
चला बाई, हार आणि नारळ फोडून घेतोय. प्रीतम दादा, ऐका दादा, प्रीतम दादा हार बांधतोय गाडीला, सहकार्य माझं.
निघाला ATM म्हणून.
जगतो कशाला काय माहिती.
काय?
जगते कला काय माहिती, ATM नाही
ATM ना आणला मग KTM काय तुझी?
ATM जमा आहे, ही उधारी आणले.
फोर व्हीलर KTM देऊन फोर व्हीलर आणले.
मग.
भाग्यजीतने जप्त केले.
जप्त केले.
<laughs> भाग्यजीस.
आहे लावायला पाहिजे होता ना? नाही, जागा नाही.
बरोबर आहे, ते उडेल तो हार तरी पण.
हा, उडेल तो ना. लोणावळ्याला पोचायचे पहिला. एकविरा माते की, गावदेवी माते की. कडक. चला.
शुभारंभ करूया आमच्या
गणपती बाप्पा मोरया. चला भाई, मी ड्रायव्हिंग करतोय. दोन ड्रायव्हर आहेत, मी पण आहे आणि जय पण आहे. चला, निघतोय फटाफट. ए बाबा, पोरेशील ना रे आतमध्ये खोलो. चला भाई, मॅक्सिसला थांबलेलो तर रेडबुल घेतलं भाई. झोप बीप ना आली पाहिजे, अख्खा रात जागलेलो. रेडबुल घेतला, आता निघतो फटाफट. पोरांचं चालू आहे. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. भाई, 5 वाजलेत आणि नाश्ता करायला थांबलोय काशीमिराला. मेंदू वडा.
मेंदूवडा, मेंदूवडा.
झोपले. आपला वलकीच आहे.
आपल्या गावांचं आहे, गावांचं आहे.
काय?
आपल्या गावांचं आहे.
<laughs>
आता कला खाता रे.
बाई, परत घेतली एक प्लेट. झुमलेन पोरं थांबतच नाही आवरी. ए ब्रदर, कवार चाललास लोणावळ्याला? अरे काय रे, बर्फाचं नाही पोरी, जरा चिल कर, चिल कर, चिल कर, चिल कर, चिल कर. चला भाई, एक्सप्रेस वे चालू झालाय आणि 6:42, 6:42 झालेत.
बंद करू, बंद करू.
अरे.
असं असं व्हिडिओला आमची.
बाई, फूड मॉल क्रॉस करतोय आता आणि वातावरण बाई, एक नंबर वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. फुटबॉल नाही, फुटबॉल, फुटबॉल बोलते.
मॉल, मॉलचे मॉल. फ्लॅश ऑन करा, फ्लॅश. पार्किंग लाईट चालू करा.
मनी आनंद पावन फुलेचा. झोपलेत बाई, अर्धी लोक झोपलेत. प्रत्येक झोपला.
किती तिथे एक्सप्रेस किती आपलं सर?
अरे चल, जाऊ दे रे, चल घे, चल पटापट.
250 आपलं सर काहीतरी.
250. फास्टॅग.
हे ये.
<laughs> फास्टॅग असायलाच पाहिजे.
दादू.
आता पोचू भाई.
फास्टॅग शिवाय पर्याय नाही आपल्याला, फास्टॅग लावा लागेल.
वातावरण एक नंबर भाई.
ओके बॉ.
चला भाई, 6 किलोमीटर 10 मिनिटं. तर हे बघा भाई, टोल नाका. तर इकडे फटाफट चेंज वगैरे इकडेच करून घेतोय. हे ट्रॅक बी काढून मस्त थोडेसे चांगले कपडे घालून आणि आपला कोली लुक घेतलाय जय भोईर यांनी. एकदम कोली, उत्तमचा कोली वाटते. यो हाय पलते, घाबरला काय बाई. ते शूट चालू आहे, फोटोशूट. आता वाटते ना आई एकविरा टोपी आणि फुल बाई. एंट्री मारतोय आता. एकविरा माते की जय. चला बाई, खूप खूप टायमानंतर आलो.
कोंबडा आहे, कोंबडा.
वरती जाऊ दे जय, वरती जाऊ दे. थांबव, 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 थांबव.
नको थांबवते, पागल आहे काय?
चला बाई, डायरेक्ट वरती पार्किंग मध्ये चाललोय आम्ही.
पार्किंगला पण बाहेर लावायची गाडी आपण, पार्किंग मध्ये लावायची नाही.
बाई, देवराज आणि आरकेश आले तिकडे. कितीला निघालता?
एकला, एक दोन.
एकला न पोचलं कितीला? कवत पोचले ना, आमचा वेट करतो ना. आता आम्ही गाडी बिडी पार्किंगला लावतो आणि निघतो. ड्रायव्हर, ए ड्रायव्हर, गाडी लाव बाई. पटापट दर्शन वगैरे करून रूम पण शोधायचा आहे. सॅटरडे संडे आहे, भेटेल तर बरं आहे. स्विमिंग पूल वाला बघू. ए ड्रायव्हर, गाडी लाव. <laughs> ए ड्रायव्हर, ए ड्रायव्हर, ए ड्रायव्हर,
अरे
ड्रायव्हर, गाडी नीट लाव.
अरे गाडी माझी, मी ड्रायव्हर.
गाडी तुझी? फोन करू का शेटला गाडीवाल्या? खिशात किती रे?
बोल, तू किती पाहिजे बोल.
चला बाई, 8:05 झाले आणि चढायला चालू केले वरती. दोन जण ऍड झालेत बाई, टोटल 7 जण आहेत. आरकेश आणि देवराज ऍड झालेत.
ऐकलेला आहे.
आम्हाला प्रीतमदाला वरती न्यायचं आहे लवकर. ते बघा, प्रीतमदाला पालखीन नेवायचं, पालखीन बसून नेवायचं.
तू काय दुकान खांदा दुकान
ए वैष्णोदेवीला माहित आहे ती बारके पोरांची गाडी असते बा, ती अशी धक्का मारितात आणि प्रीतमदाला बसून नेऊ. एकविरा माते की
उदो उदो.
हे बघा बाई, कोण कधी आला?
आम्ही सकाळीच चढायची सुरुवात केलेली.
किती वाजता आलेले?
4 वाजता, 5 वाजता चढायची सुरुवात केली.
अभिषेकला आलेले, अच्छा.
अभिषेक भेटला आम्हाला.
बाई, अभिदादा आणि फॅमिली पण आलेली. जेव्हा आपली लोक इकडे भेटतात ना, मग ती वेगळी ही असते ना दादा. बाई, प्रीतम दा बघा केवढा थकलाय, धक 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 धक. चला बाई, पोचलो आम्ही आता. गर्दी तर एवढी वाटत नाही, आतमध्ये गेल्यावर समजेल काय आहे ते. भाई, इथे आल्यावर, इकडे आल्यावर ना भाई, वेगळीच मजा आहे भाई. तुम्ही हजारदा आणा पण पकणार नाही. म्हणजे बोलतात ना की एकच जागेवर काय जायचं यार, तसं नाही भाई. कितींदा पण या, मजा तीच असते एकविराईची भेटायची. चला, दर्शन वगैरे करून घेतो फटाफट.
इथं तिकीट थकलेला आहे.
थकलाय बघा गौरा, डोलींची पाणी बघा.
हे बघा, आवाज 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 बघ.
दिग दिग धग धग. हे बघा, यांचे शूट वाली माणसाने. हे बघा, मस्त फोटो येतात. पाया पडायचे पहिलाच फोटोशूट चालू झालाय भाई.
हे यांचं पाय पडे स्पीकर आणायला पाहिजे होता.
रा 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 रा.
स्पीकर आणायला पाहिजे होता.
हा ना, पण नाही आहे ना आपले गमत तो बारका.
आपले बारका चाललंच आपल्याला दाखव.
त्यापेक्षा इयरफोन बरं पडतील, आपले आपले गाणं टाकले मस्त ऐकतो.
चला चला चला, दर्शन चला ए, प्रथम चल.
हे चले फटाफट चल. चला बाई, एकविरा माते की आय माऊलीचा. बाई, आतमध्ये गेल्यावर गर्दी समजणार आहे काय आहे ते. बघूयात सगळे आपले पोरं. भाई, हे बघा काय, हे सगळं स्किप झालं भाई, एवढं मोठं स्किप. डायरेक्ट इकडून भाई, डायरेक्ट इकडून. कडा कडक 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 भाई. एकविरा माते की. 8:19 आणि दर्शन झाले भाई, डायरेक्ट झाले, गर्दीच नव्हती एवढी. तर फटाफट आता काय करायचं काय समजत नाही एवढे लवकर.
थोडा खाली गेला.
पक्के लवकर आपण फ्री जाईल रे. आता काय करायचं समजत नाही. स्टे आहे ना आपला, तर रूम तर बघायला लागेल, पण आता बघू कसं काय ते कळवतो तुम्हाला. पोरं येतील आता, आले. पत्रा काय आहे ते काहीतरी चालू आहे त्यांचा. बाई बघा, आम्ही आलेलो तेव्हा पब्लिक काहीच नव्हती, नाच्या बरोबर होते आणि फटकशन केवढी वाढली बघा. दर्शन करून आलो आणि पब्लिक वाढायला लागले. चला बाई, थोडेसे फोटो वगैरे काढून घेतो मी पण.
हे बघ, अरे बोलते मजा नाही बोलते.
कोणतं पाखरू हरवले आहे?
त्यांनी पाखरू आणलं ना ते भाई सोडव जरा डबे नेऊन.
हे कोणतं पाखरू हरवले?
म्हात्रे, ए म्हात्रे, थकलेला आहे.
ए, थकलो बिकलो नाही, तुम्हाला थांबले हो.
काय ना थांब, थकलाय तू.
आता उतरताना काय थकायचा?
मग काय तुझं काय आहे?
चलो चलो, चिक्की घ्या, चिक्की, चिक्की घ्या, चिक्की. 50ला 50 ची घ्या. तर चला बाई, आता पायथ्याशी आलोय आणि ते सगळं काम चालू आहे पायथ्याचं. जसं तुम्ही बघतायत, हे लोक बाई बाईकवर आलेले. हे कडक बनविले ना.
हा, पुढे चलतो थोडं. हे कोंबडा बघ, कोंबडा, ए कोंबडा बघ, कोंबडा बघ.
बस जाईल तू काही चाललं पण बाई बाहेरच काढले, काम चालू आहे म्हणून.
चला बाई, पुन्हा पुन्हा एकदा नाश्त्याला थांबलोय आम्ही.
कोण नाश्ता करतो बघ, पोरं कोण नाश्ता करतो.
पोरं गौरी नाश्ता करतोय, नाश्ता नाश्ता. आणि जोडीला रूम पण बघतोय फटाफट बाई. स्विमिंग पूलवाले बजेट बसत नाही बाई, बघू कसं काय ते. स्विमिंग पूलवाला पाहिजे ना पोरांना, बघू चला. तिथपर्यंत वडापाव खातो. पितंदाने वडापाव खावायला आणले आम्हाला आहे न स्वतः मिसल पाव खाते.
पांडू बिंडू असतील तर त्याला पहिला फालतूगिरी नको रे.
चला बाई, आम्ही आता निघालोय. रूम वगैरे शोधतो. हे दोघं आतमध्ये आहेत, बाकी बाईक वर आहेत पोरं बाकी.
हो काय?
आणि रायडर्स आलेत. कोणत्या साईडला पण ते लोक?
आपल्या पार्टी आण.
पाडे आणि सुरका घालून बसलाय.
I, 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 I. दिसतंय का चोमू?
एसी पण आहे.
हा मम्मी, आता रूम बघायला आलो.
सेम आहे ना?
सेम आहे ना, काय फरक नाही. हा बरं आहे जय.
बोल.
स्विमिंग पूल पुरा अशी कशी.
स्विमिंग पूल इकडून दिसते.
हा. हा बरं आहे. सेम आहे, काय फरक नाही. तेच हा वाला ठीक आहे, स्विमिंग पूल पण दिसते.
कडक वाटतं ना. स्विमिंग पूलचा व्ह्यू येतोय.
लवकर ये. बघ ना.
स्विमिंग पूलचा व्ह्यू बाय.
जॉईन कर ना त्याच्यावर.
तिथे पेपर वर्क चालू आहे आणि सगळे इथे उभे आहेत. आणि बाई, एक नंबर हॉटेल आहे, भेटले आता मस्त. फुल फाउंटन बिउंटन आहे, नेचर वगैरे एक नंबर आहे बाई. हॉटेल पण एक नंबर आहे. आणि हे स्विमिंग पूल आहे बाई, 24 तास पोहू शकता. आणि इथेच कुठेतरी रूम आहे तो आपला. हे बाई, एक नंबर वाटते बघा. आणि इथे बसायला पण आहे. चला बाई, बॅग बिग घेतले, लिफ्ट गाडी गाडी हो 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 हो. चला आबा, चला बाय. ए, तसंच रेल काय आहे पण आठवण आहे तुला?
तुला टाईट आहे मी.
हा हा बाई, बोलताच नाही हो बघ. असं वाटतं पिक्चरची शूटिंग चालू, शूटिंग.
नाकवा कवर चालला.
नाकवा कवर चाललास.
चुकीची चावी दिली.
नाही रे.
बस, अरे थोडीशी.
Yeah.
Let's go.
Whoa, what a room. Like it. जय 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 वरती ना भेंडी भारी गजवतील. यो यो यो, माझी माझी जागा. बॅग ठेवली मी, बॅग ठेवली. चल आईचा. बाय, कडक कडक. बाय, 1:30 वाजलेत आणि झोपलेलो आणि लोकांचा कटकटने उठलोय भाई. येईल बघा काय धमाल चालू आहे यांची. बाई, आता जेवण आणले, जेवण घेतो फटाफट. हे लोक येतील आता थोड्या वेळात. ते बघा काय झालं आहे, दही अंडी.
चिल्ड रूम केलं, चिल्ड.
चला बाई, जेवायला बसलोय, फटाफट जेवतो. हे लोक गेलेले मार्केटला, सगळे जेवण बिवण घेऊन आलेत, राईस. सगळे बसलेत. जेवतो आणि स्विमिंग पूल मध्ये पोहायला जायचं बाई. पैसा वसूल झाला पैसे.
स्विमिंग पूल दाखव, दाखव स्विमिंग पूल.
घे, दाखव.
या, स्विमिंग पूल दाखवावं लागेल ना आपल्या पोरांना.
हाय.
हो हो.
चला बाई, जेवलो वगैरे, आता पोहायला चाललोय. प्रीतम दा लोक गेलेत पुढे.
पण आम्ही पोहून आलोय पहिला.
हे लोक, हे दोघं गेलेले, मी झोपलेलो बाई.
आम्ही पोहलोय, आम्ही एकटाच पोहणार आहे.
आता जेवलो आणि पोहायला चाललोय मस्त.
आम्ही परत जाणार आता.
गरमी खूप आहे.
आमच्या डोळ्यांची पाणी आला.
गरमी नाही, थंडी खूप आहे असं बोल.
अरे इकडे दुपार आहे,
पाण्यात घेऊन अरे
सबको अलग अलग लगता है.
पाणी थंड आहे पण गरमी, वातावरण तर गरम आहे ना.
पाणी थंड आहे, पाण्यामध्ये बर्फ टाकले नाही काही.
<laughs> चला भाई, एक नंबर हॉटेल आहे भाई. हे बघा. ओ भाई, कडक. हे गरमी भाऊ, आब काय मारते.
हा वा, आता आतमध्ये उतर.
आता आतमध्ये उतरल्या वाटला गेल का बघू कसं काय ते. आणि आपला इथे हिरो आलम आराम करतायत पाण्यामध्ये. ए, थंड आहे पाणी, थंड आहे नाही बघूया. आणि आता प्रतीक सूर मारतोय, 70 70 स्पोर्ट्स आयशी सूर. आणि आता मी देखील उतरतोय. हा? ए, पाणी थंड आहे, टाकू. ए ए, थांब, पाणी नको करू. कडक भाई, एवढा एवढा वंडा आहे भाई. हा हा. बाय, बघा बाय, कडक.
ये!
पाणी पिता इथं पाणी पिता
काय करतोय? हल्द्या वाटते, जेवून येऊ चल.
भैया हल्दी.
भैयाची हल्दी आहे, जाऊन येऊ चल, जेवून येऊ.
सपोर्टला आलो, सपोर्टला.
जाते काय, आम्ही मुंबईचा राजा हाव, दर्या दिलाचा राजा हाव. बाई, खूप मजा येते. थंडा थंडा पाणी आहे, वातावरण एकदम गरम आहे.
डोळ्यांशी पाणी येते.
डोळ्यांची, डोळ्यांची पाणी, डोळ्यांची. जाम मजा आहे, जाम मजा आहे. जो आयला नाही ना, त्यांचं आयचं ना झालं ना.
बाई, आमचे खूप मित्र आहेत जे येणार होते आणि लास्ट मोमेंटला कॅन्सल झालेत. ते जर व्हिडिओ बघत असतील तर थोडी जलवा यार स्वतःची, आम्हाला बरं वाटेल, कारण तुम्ही आले नाहीत आणि आम्ही एन्जॉय करतोय. चला बाई, दोघं चालले. संध्याकाळचे 5:30 वाजले. चला बाय, नीट जा, बाय. चल रे बाय. फूल बरसाए. बाई, 9 वाजायला आलेत आणि जस्ट प्रथमने उठवले.
जस्ट की खोलून दोघांचे.
अरे गज खापतीत नाही.
मला जीव दे दोघं तुम्ही ते.
चला बाई, पटापट काहीतरी घेऊन येतो जेवायला.
सुरक बिरक आयला सुकाला. बापाची ती कपडा सुकाला लायचं सगळं.
हे बघा बाई, जैनी बघा काय केले.
कपडा सुकाला आतमध्ये लायले.
स्विमिंग पूलचे कपडे ते सुकायला लावले सुरक बिरक. उद्या चला बोटे.
ते खाली.
बाबा, हे दिसते बघ कैसा.
हे पितमदा.
बाबा, बाई, बघ कैसा. रातचे घाबरत हो. बाय, फुल लाइटिंग बिटिंग चालू झाले. मस्त पब्लिक बसले, एन्जॉय. पार्टी चालू आहे, पार्टी.
मी प्रथम आणि प्रतीक चाललो. बघतो बाई जेवायला काय. सिटीमध्ये जायला लागेल लोणावळ्याच्या, कारण ते कारल्याला गेलो ना, म्हणजे एकविराचे कारल्याला परत गेलो ना, तर बाई दोनदा टोल भरायला लागेल, जाताना आणि येताना. त्यापेक्षा या साईडला गेलेलो बरं. बाय लाईट बघा. चला बाय, आता मार्केटमध्ये आलोय आम्ही लोणावळ्याला. तर इथून सगळं घेतो फटाफट, रोटी आणि चिकन वगैरे. शेट बसलेत. चला बाय, पार्सल वगैरे घेतलंय सर्व, तर आता निघतोय फटाफट. चला बाई, सगळं घेतलंय आणि खूप लेट झाले बाई, 9:49. बाई झोपलेलो, खूप थकलेलो, पूर्ण रात झोपलो नाही ना. तर आता प्रथम पाणी थंड आहे सगळं घेतोय. इथेच आहे लोणावळा सिटीमध्ये. चला बाय, फटाफट सगळं सामान घेऊन जायला लागेल, भूक लागली खूप. चला बाई, चिकन मसाला होता का?
पडेल.
नाही पडणार होता.
पडेल ते.
बरं आहे, टेस्ट बघू. मस्त रोट्या बिट्यान अजून असंच आहे. आणलेत तीन पाव पण आणलेत थोडे आणि रोट्या आणलेत. फटाफट जेवण घ्यायला लागेल भाई.